आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत सोलापूरच्या दोघांचं यश. जिल्ह्यातील 3 उपजिल्हाधिकाऱ्यांना बढती. आणि काल सोलापुरात चालू हंगामातील उच्चांकी तापमानाची नोंद. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण काल त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी काढण्यात आलं. 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कालावधीत या ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. आरक्षण सोडतीमुळे काही ठिकाणी खुशी तर काही ठिकाणी गम दिसून येत आहे. यातील 50% जागांवर महिलांना आरक्षण मिळालं आहे. आरक्षण सोडतीमुळे सरपंच पदासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना आतापासून तयारी करण्यासाठी वेळ मिळणार आहे. काही ठिकाणी अपेक्षित आरक्षण निघालं नसल्यानं अनेक इच्छुकांच्या अपेक्षा भंगही झाला आहे. काल काढण्यात आलेल्या आरक्षणामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 155 जागांचे आरक्षण असून त्यातील 78 जागा महिलांसाठी राखीव असतील. अनुसूचित जमातीसाठी 18 जागा राखीव असून त्यापैकी 9 जागा महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 277 जागा निश्चित झाल्या असून त्यापैकी 139 सरपंच पद महिलांसाठी आरक्षित करण्यात आलं आहे. तर सर्वसाधारण गटासाठी 575 ठिकाणचं सरपंच पद असून त्यापैकी 288 जागा महिलांसाठी राखीव आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगानं घेतलेल्या 2024 मधील परीक्षेचा अंतिम निकाल काल जाहीर केला. या परीक्षेत सोलापूरच्या तेजस सुदीप सारडा यानं 177वी रँक मिळविली आहे. तसेच पंढरपूर तालुक्यातील तिसंगी येथील अजय नामदेव सरवदे यानं 878वी रँक मिळविली आहे. तेजस सारडा यानं या परीक्षेत 2022, 2023 आणि 2024 अशी सलग 3 वर्षे यश मिळविलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागामार्फत निवड सूची कार्य 2024-25 उपजिल्हाधिकारी सहवर्गात पात्र अधिकाऱ्यांना अपर जिल्हाधिकारी पदी सहवर्गातील नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदांवर पदोन्नती देण्याचे आदेश राज्य शासनाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी काल दिले आहेत.
त्यानुसार सोलापूरच्या निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना अपर जिल्हाधिकारी पदी पदोन्नती देत मुंबईच्या उद्योग विभागाच्या मैत्री कक्षाकडे नियुक्ती देण्यात आली आहे. उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांना मुंबईच्या झोपडपट्टी प्राधिकरणाचे सचिव तर भूसंपादन अधिकारी प्रमोद गायकवाड यांची अकोल्याच्या अपर जिल्हाधिकारी पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. काल सोलापूर शहराच्या तापमानात पुन्हा वाढ झाली. काल सोलापूर शहराचं चालू वर्षाच्या उन्हाळ्यातील सर्वोच्च म्हणजे 43.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. काल सकाळपासून उष्णता जाणवत होतीच. गेल्या 3 दिवसापासून तापमान सलग 43 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. याचा परिणाम म्हणून दुपारी रस्ते ओस पडलेले दिसत असून नागरिक उन्हापासून बचाव करण्यासाठी आवश्यक कामासाठी जाताना छत्रीचा आधार घेऊन जात आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगच्या युगामध्ये शिक्षकांनी अध्यापन आणि संशोधनामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केलं. विद्यापीठातील भाषा आणि वाङ्मय संकुलातर्फे PM Usha निधी अंतर्गत अध्यापक विकास कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेच्या कार्यक्रमात कुलगुरू डॉक्टर महानवर बोलत होते. ही कार्यशाळा 5 दिवस चालणार आहे. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रमुख अतिथी मुंबईचे डॉक्टर रिंकेश छेडा आदी उपस्थित होते. अकलूज येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याच्या सहवीज निर्मिती प्रकल्पास को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडिया यांच्यातर्फे सन 2024चा देशातील सर्वोत्कृष्ट सहवीज निर्मिती प्रकल्प पुरस्कार प्रदान करण्यात आला. खासदार शरद पवार यांच्या हस्ते आणि सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण नुकतंच करण्यात आलं. राज्यभरातील गुणवत्तापूर्ण अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागात आयडॉल शिक्षक, आयडॉल शाळांची निवड करण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतला आहे. त्याशिवाय आयडॉल शाळांची बँक करण्यात येणार आहे. आयडॉल शिक्षक आणि शाळांना शिक्षण विभागाच्या कामकाजात सहभागी करून घेतलं जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय नुकताच जाहीर केला आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील 11 शिक्षकांना विस्तार अधिकारीपदी पदोन्नती देत नियुक्त्या दिल्या आहेत. शिक्षण विभाग सोडून अन्य सर्व विभागाच्या पदोन्नती झाल्या होत्या. जिल्हा परिषद शाळांच्या परीक्षा आता अंतिम टप्प्यात आल्या आहेत. काल मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी 11 शिक्षकांना पदोन्नतीवर रिक्त जागांवर विस्तार अधिकारी पदावर नियुक्ती दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेले पशुगणनेचं काम 100% पूर्ण झालं आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी 15 एप्रिलपर्यंत मुदत होती, पण मुदतीपूर्वीच हे काम पूर्ण झालं आहे. शहर आणि जिल्ह्यातील 1460 वॉर्ड आणि गावात फिरून सर्वेक्षण करण्यात आलं आहे. मात्र हे काम पूर्ण झालं असलं तरी केंद्र सरकारकडून अधिकृतरित्या अहवाल प्रसिद्ध झाल्यानंतर त्यातील माहितीचा वापर करून धोरण निश्चित केलं जातं, अशी माहिती सोलापूरचे पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर विशाल येवले यांनी दिली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवड करण्यासाठी येत्या 27 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी शहरात 1 आणि ग्रामीण भागात 7 अशी एकूण 8 मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहे. सोलापूर शहरात सिद्धेश्वर प्रशाला इथं मतदान केंद्र आहे, तर ग्रामीण भागात तिरे, नान्नज, निंबर्गी, मंद्रुप, आहेरवाडी, वळसंग आणि बोरामणी या ठिकाणी मतदान केंद्रे आहेत. या निवडणुकीत 18 जागांसाठी 70 उमेदवार निवडणूक रिंगणात असून 5431 मतदार मतदान करणार आहेत. सोलापूरच्या अनिस सहस्रबुद्धे यांनी सोमवारी कलकत्ता येथील ईडन गार्डन मैदानावर झालेल्या कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध गुजरात टायटन यांच्यात झालेल्या आयपीएलच्या सामन्यात पंचाची भूमिका बजावली. सहस्रबुद्धे हे या सामन्यात पंचाची भूमिका पार पाडणारे सोलापूरचे पहिले पंच ठरले आहेत. तसेच ते सोलापूरचे पहिले प्रथम श्रेणीचे पंच आहेत. या वर्षात त्यांनी 11 विविध सामन्यात पंच म्हणून कामगिरी पार पाडली आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. जागतिक ग्रंथ दिनानिमित्त आज लोकमान्य टिळक सभागृहात सुलेखा आराध्ये आणि समीर गायकवाड यांची सायंकाळी 6:30 वाजता व्याख्याने होणार आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उजनी धरणातून 25 मे पर्यंत पाणी सोडलं जाणार आहे. सोलापूरच्या दयानंद महाविद्यालयाच्या वसतिगृहात एका 19 वर्षीय विद्यार्थिनीनं गळफास लावून आत्महत्या केली. मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर तोडल्याच्या निषेधार्थ सोलापुरात उद्या सकल जैन समाजातर्फे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 43.4 दशांश, किमान तापमान 27.9 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत सोलापूरच्या दोघांचं यश. जिल्ह्यातील तीन उपजिल्हाधिकाऱ्यांना बढती आणि काल सोलापुरात चालू हंगामातील उच्चांकी तापमानाची नोंद. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.